आज एका युगाचा अंत झाला. ज्येष्ठ अभिनेते, दिग्दर्शक आणि देशभक्तीची अखंड ज्योत जागवणारे manoj kumar यांनी या जगाचा निरोप घेतला. वयाच्या 87व्या वर्षी मुंबईतील कोकिलाबेन रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पण त्यांचा आवाज, त्यांचे सिनेमे आणि त्यांनी पडद्यावर मांडलेली देशप्रेमाची भावना कायम आपल्यासोबत राहील. manoj kumar, एक नाव ज्याला आपण भारत कुमार म्हणून ओळखलं. आज त्यांच्या करिअरचा आढावा घेताना आणि त्यांच्या शेवटच्या काही वर्षांचा विचार करताना डोळ्यासमोर त्यांचा तो प्रेरणादायी प्रवास उभा राहतो. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. 24 जुलै 1937 रोजी तत्कालीन ब्रिटिश भारतातील अबोटाबादमध्ये हरिकृष्ण गिरी गोस्वामी म्हणून त्यांचा जन्म झाला. फाळणीच्या वेदनांनी त्यांचं बालपण हरवलं आणि वयाच्या 10व्या वर्षी त्यांचं कुटुंब दिल्लीत स्थायिक झालं. पण या कठीण काळातही त्यांनी स्वप्न पाहणं कधीच सोडलं नाही. दिलीप कुमार यांच्या शबनम या चित्रपटाने प्रभावित होऊन त्यांनी आपलं नाव manoj kumar असं ठेवलं आणि मुंबईच्या मायानगरीत त्यांनी पाऊल देखील ठेवलं. 1957 मध्ये फॅशन या चित्रपटातून त्यांनी अभिनयाची सुरुवात केली. एका 90 वर्षांच्या भिकाऱ्याची छोटीशी भूमिका, पण तिथूनच त्यांचा खरा प्रवास सुरू झाला. कांच की गुडिया, हरियाली और रास्ता यांसारख्या चित्रपटांनी त्यांना ओळख मिळवून दिली. पण त्यांची खरी ओळख त्यांना मिळाली ती देशभक्तीच्या चित्रपटांमधून. 1965 मध्ये शहीद या चित्रपटात भगतसिंगांची भूमिका साकारताना त्यांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्याला पडद्यावर जिवंत केले. त्याच वर्षी तत्कालीन प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्री यांनी त्यांना जय जवान जय किसान या नाऱ्यावर चित्रपट बनवण्याचा सल्ला दिला आणि मग जन्माला आला उपकार, एक असा चित्रपट ज्याने manoj kumar यांना भारत कुमार ही पदवी बहाल केली. पूरब और पश्चिम, रोटी कपडा और मकान, क्रांती यांसारख्या चित्रपटांनी त्यांनी देशप्रेमाची भावना प्रत्येक भारतीयाच्या मनात रुजवली. त्यांचे संवाद, त्यांचा तो चेहऱ्यावर हात ठेवण्याचा खास अंदाज आणि बंद गळ्याचे कुर्ते हे सगळं त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अविभाज्य भाग बनले. त्यांना पद्मश्री, दादासाहेब फाळके पुरस्कार आणि अनेक फिल्मफेअर पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं होतं. पण त्यांच्यासाठी खरा सन्मान होता तो प्रेक्षकांचे प्रेम आणि त्यांच्या चित्रपटांनी जागवलेली देशभक्ती. 1995 मध्ये मैदाने जंग या चित्रपटानंतर manoj kumar यांनी अभिनयाला रामराम ठोकला. 1999 मध्ये जय हिंद हा त्यांचा शेवटचा दिग्दर्शीय चित्रपट प्रदर्शित झाला. त्यानंतर ते चित्रपटसृष्टीपासून लांब गेले.
पण त्यांचे मन कायम देशाशी जोडले गेलेले होते. शेवटच्या काही वर्षात ते मुंबईत आपल्या कुटुंबासोबत शांत जीवन जगत होते. वृद्धापकाळामुळे त्यांना काही आरोग्याच्या समस्या जाणवू लागल्या होत्या. तरीही जेव्हा जेव्हा त्यांच्याशी कोणी भेटायला जायचे तेव्हा त्यांच्या बोलण्यातून देशाविषयीची तीच तळमळ आणि तेच प्रेम जाणवायचं. त्यांचा मुलगा कुणाल आणि पत्नी शशी त्यांच्या सोबत होते. पण शेवटच्या काळात त्यांना एकांताची सवय झाली होती. 4 एप्रिल 2025 रोजी सकाळी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या जाण्याने एक पोकळी निर्माण झाली आहे जी कधीच भरून निघणार नाही. manoj kumar हे आपल्यात नाहीत, परंतु त्यांचे चित्रपट, त्यांचे संवाद आणि त्यांनी जागवलेली देशभक्तीची भावना ही कायमच आपल्या हृदयात जिवंत राहील. मेरे देश की धरती सोना उगले, उगले हिरे मोती हे गाणं ऐकताना आजही अनेकांच्या डोळ्यात पाणी येतं. त्यांनी आपल्याला शिकवलं ते देशप्रेम ही फक्त भावना नाही, तर ती एक जीवन पद्धती आहे. आज त्यांना निरोप देताना आपण फक्त इतकंच म्हणू शकतो, भारत कुमार, तुम्ही आमच्या हृदयात कायम राहाल. मुंबई आउटलुक परिवाराकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.